कर चला
मित्र हो, आता मक्का सोंगू सोंगू असा म्हशीवानी तापलो आम्ही. आता चाललो आता पोयाला सांग.
पोहायला.
<laughs>
आता कुठं पोहायचं? हा का जायचं
नाल्यात पोहतो आता.
तुम्हाला नाही पोहताय, तुम्ही उडी नका मारू. कोणाला कोणाला पोहताय मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा.
ओके. हम्म.
हाय.
हा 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 लय गार गार पाणी असेल का ना भाऊ?
गार काय गरम मध्ये पाणी. चलो लुंगी डान्स लुंगी डान्स. जाऊ दाजी, हे असे लुंगी डान्स वान चालायचं.
हं?
काशी भाजी खाली, काशी भाजी खाली
हं? अरे भाजी याची खाल्ली नाही रे,
वाटली दोडके
भेंडी.
काशाचे बँड
भेंडी तुमचीवाली वांग्याची भाजी होती.
वांग्याची भाजी
लय तिखट लागला.
जोडीदार आपले व्हिडिओ बनवा.
मक्का सोंगू सोंगू तापलो होतो मी आता. कावा ताल म्हणलं तुला तवा तर
तेव्हा काका येऊ नव्हते देत ना.
काय म्हणे
काका म्हण त्यांना काय काम आहे म्हणे, जाऊ दे म्हणे.
त्याला काय काम आहे, त्याला काय काम आहे नाही. मित्र हे बा आता कसं पाणी आहे, निसर्ग रम्य वातावरण. तर आता आम्ही बघा कसं पोहतो. आणि आता कॅमेरेमन आता ताण्याला ठेवतो. ताणे आता मग आधी कपडे काढून पळू राहिला. मला उडी मारू दे पहिले.
हा तुम्ही नंतर मला मी लगेच चालू फोन धरायला.
अय हा कर बरं हातवर. हा तिकडं पाणी दाखव किती आहे, पाणी दाखव किती. उभं राय, उभं राय ना, हातवर कर.
उभं राहू का?
अरे हात सोडून दे ना डायरेक्ट, डायरेक्ट उभं राय बरं. बुडत नाही हात पाय पुरा त्या का? हा हात पाय टेकले होते का? नाही नाही <laughs> नळ्यात गेलं ना पाणी?
नाही नाही ना, नाकात पाणी घुसलं होतं ना.
हा नाही.
हिला सुद्धा पाणी टेकती बरं का.
हा चला चालू. तान्या त्या कोपऱ्याला जाऊन दाखवू का मी?
हा
हा मित्रांनो त्या त्या थडीहून आहे थडीला यायचंय, पण जाऊन दाखवू का?
हा
पाय हा
हो.
भरत काय भरत?
बोला ना.
भरत कुठे गेला? भरत तो आता नाही राहत.
भरत कोणतं भरत?
हरीचा. खाल्ला कोण इकडं?
हॅलो.
गाडी जाईन का तिकडं?
स्टॉप कर आता. मित्र हो, <coughs> पोहून आलो आता, मस्त गार गार झालो. बघा आमची कोपी ही एवढी राहिली, इकडली मक्का झाली सोंगायची वरची. ये बा इकडचं आता हे सगळं मोकळं डोंगर दिसायला लागलं इकडं. ते एवढी राहिली एवढी, आता ही चालू आहे सोंगायची. तर बाय बाय मित्रांनो.